तुमचा माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये आज मी काय करतो ते तुम्हाला दाखवतोच. तर तुम्ही बघू शकता काही बलिराम आमचा मॅच बघतोय आणि मॅचमध्ये बघतोय पत्रा पाटीलला आणि खूप असते मनातल्या मनातच असते बली. बघा एकदा स्माईल बघा कसली कातील स्माईल आहे बल्लीची.
काय नाही रे बाबा.
काहीच बल्लीने सांगितले पाणी पास गल्ली बलीला पाणी पाजू आपण आता आणि मग बघूया. तर काय काल भैरव मंदिरच्या इथं भजन कीर्तन चालू आहे, तर तुम्ही बघू शकता इथे कीर्तन वगैरे चालू आहे. काल पण होता, आज पण आहे. आणि आता मी चाललो नाश्ता घेण्यासाठी. तर काय मी नाश्ता घेण्यासाठी गेलेलो, बघितलं इथे मंचुरियन होते. तर गेलो तिथे तर ताई होत्या तिथे. ताईंना विचारलं मंचुरियन मस्त घेतले. ताई बोलल्या घरगुती प्रकारचे असतात, घरगुती चटण्या असतात आपल्या. आणि गेलो मस्त ताईंनी सॉस वगैरे टाकले. काल भैरव मंदिरच्या बाजूला ताईंचा स्टॉल लावतात ताई बिकानेरच्या समोर. आणि मस्तपैकी मंचुरियन बनवून देतात ताई. बघा, गरमागरम पकोडे वगैरे टाकले त्यात. आणि आता ताई मस्त प्लेटमध्ये लावून देतील मला आणि मग मी खातो ती मग टेस्ट. आताच मंचुरियन खाऊन आलोय, मस्त गरमागरम होती आणि एकदम टेस्टी होती, घरगुती होती म्हणून मस्त खाल्ली तिथं. आणि बलिरामसाठी पार्सल आणलेली, बलिरामने पण खाल्ली. बली बोलतो मस्त टेस्ट होती, कुठनं आणली सांग. तर ती मी आणले काल भैरव मंदिरच्या बाजूला भेटते, तिथनं तुम्ही पण घेऊ शकता काहीच आणि खा, मस्तपैकी घरगुती असते. हे तिघं शिर्डीला चाललेले म्हणून शॉपिंगला आलेले, बोलतात कपडे दे, त्यांना कपडे वगैरे दिले, मस्त खरेदी करून गेले ते.